हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि
Ganpati Bappa
Morya,
Mangalmurti Bappa Bappa
Morya,
Morya,
Ganpati Bappa. Ganpati Bappa
Morya,
Mangalmurti अरे आले रे आले, आले रे आले, गणपती बाप्पा.
Morya. गणपती आले, गणपती आले,
असं ढकलायचं ना उलट. बघ ना, तुझी गादी वाटते की नाही? गादीचा हात लावला नुसती गादी वाटते.
बाप्पांच्या नाका काय माझ्या ना.
ए प्रतीक, टोपी इसको देना, उसने पकड़ा है ना.
अरे सबको टोपी दिया मैंने.
या.
आले रे आले,
गणपती आले,
गणपती बाप्पा आले रे आले, गणपती बाप्पा
मोरया, गणपती आले,
मोरया.
खाली बघ अवतार आमची.
घरात ते कॉमेडी पाहिजे.
तुला देणार कोण आहे तिकडे? बाहेर हे करणार.
मामा बरमोडा संघटनेचा अध्यक्ष. गणेशोत्सव आणखीन आपलं आज आहे गौरी आवाहन. तर आज आपण गौरी आणायला आता जातोय. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा चॅनलवरती स्वागत आहे आणि तुम्ही सुद्धा आमच्या दर्शनाला यायचंय, बाप्पाचं दर्शनही घ्यायचं आहे आणि आज गौरी आवाहन आहे तर आपण गौरी आणायला जातो, त्याचं सुद्धा दर्शन घ्यायचं. तर चला, आपली वेळ झाली आहे आपल्या गौरी आवाहनाची.
तयारी चालू आहे ना खाली?
हो हो, चल.
ए
हात कर असे.
हॅलो,
लवकर चल खुशी, गौरी आणायला जायचं आपल्याला.
चला चला
चला चला लवकर, उशीर होतोय.
निशांत
आली आली.
बस का गौरी आली. कळी ना संगीता.
गौराई आली सोन पावलांनी, गौराई आली, गौराई आली,
सोन पावलांनी. पाटलांची. सोन पावलांनी.
गौराई आली,
पाटलांची.
गौराई आली.
सोन पावलांनी.
या आता इकडे उभे राहा. आई आरती केलीस? आई आरती, अगरबत्ती नाही लावलं, अगरबत्ती घे.
खुशी.
तिथे जागा करा त्यांना.
मागच्या पण दिसताय दिसताय.
हा बस का. गवर कशावरून आली?
घोड्यावरून आली.
गवराची गवर आली
पाटलांची.
गवर काय घेऊन आली?
सोन्याची पावलं घेऊन आली.
हे घेऊन आली.
धनधान्य घेऊन आली. सुख समृद्धी घेऊन आली.
उडत जाय जाऊन सांग माझ्या आईला मी मजेत हाय, जाऊन सांग माझ्या आईला मी मजेत हाय. गौरी गणपतीला मी माहेरी मी येणार हाय, गौरी गणपतीला माहेरी मी येणार हाय. बायको पार्वती पुत्र गणेश हाय, पायातले पैंजण हरवले मला माहीत नाही, पायातले पैंजण हरवले मला माहीत नाही.
हाय हाय मराठी.
कशी दिसते आमची गौराई, नटून थटून बसलेली, छान दिसते ना?
गौराई 1.5 दिवसाची पाहुणी, तिचं आपण स्वागत केलं. त्या दिवशी तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला आणि आज तिचं गौरीपूजन आहे, म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य तिला दाखवला जातो, तिचा वंसा भरला जातो आणि तिच्या आवडते पदार्थ तिच्यासमोर तिला खाऊ घातले जातात. तर अशा गौराईचे आपण लाड पुरवतो, तिचा साज शृंगार करतो आणि तिला खूप छान नटून थटून इथे आपण तिची पूजा करतो. कशी वाटते आमची गौराई?
आतू, आपण गंगा गौरीची पूजा का करतो, जेव्हा की गणपती बाप्पाची मम्मी तर पार्वती आहे?
म्हणजे तुला ती गोष्ट माहीत नाहीये?
नाही.
चल, मी तुला सांगते. गणपती बाप्पांना पार्वती मातेने कसं बनवलं?
मातीपासून, मयापासून आणि उटण्यापासून.
बरं, तर ते पाणी जे होतं, पाणी कोणतं वापरलं?
गंगाचं.
गंगाचं. म्हणजेच गंगा गणपती बाप्पाच्या जन्मामध्ये गंगेचा सुद्धा हात आहे ना, म्हणून ती काय झाली? पार्वती मातेसारखीच गंगा सुद्धा त्याची आई झाली. म्हणून आपण काय म्हणतो गाण्यामध्ये? गंगा गौरीचं बाळ.
अच्छा.
म्हणजेच जशी पार्वती माता त्याची आई आहे, तशीच गंगा माता सुद्धा त्याची आई आहे आणि म्हणून आपण ह्या दोघींची गंगा गौरीची पूजा करतो. कळलं आता तुला?
हो. काय म्हणतो आपण?
आपण काय म्हणतो? यासाठी काय गाणं आहे? गंगा गौरीचं बाळ, गंगा गौरीचं बाळ. नील, प्रेम, प्रणव, चला शंकरोबा घेऊन येऊया आपण.
चला.
पाहुणे, चला.
मम्मी, आतू, चल लवकर, शंकरोबा आले.
जी. शंकरोबा म्हणजेच आपले महादेव. तर महादेव आपल्या गौराईला पार्वतीला नेण्यासाठी येतात. जसे आपली लेक माहेरी आली की जावई येतात ना, तसे हे जावई इथे आलेले आहेत आपल्या गौरीला नेण्यासाठी. आणखीन हे आपले अर्ध्या दिवसाचे पाहुणे असतात. तर जसे आपण जावयाचे लाड करतो, तसेच आपल्या इकडे महादेवाचे सुद्धा म्हणजे शंकरोबाचे सुद्धा इथे लाड केले जातात. आणि हिला आपल्या गणपती बाप्पाची भेट करून नंतर त्यांना आपल्या गौरीसोबत इथे ठेवलं जातं आणि त्यांचंसुद्धा इथे पूजन केलं जातं.
चल खुशी, आता आपल्या गौराईला आपल्या तिच्या सासरी जायची वेळ झालेली आहे. मग आपण तिची कान उघडणी करूया, आणखी ओटी भरूया. म्हणजे आपले जे शंकरोबा आलेले आहेत गौराईला न्यायला, त्यांच्यासोबत ती त्यांच्या सासरी जायला तयार होते. आपण आता कान उघडणी करूया, आणखीन गाणं म्हणूया. जशी आई आपल्या लेकीला कान उघडणी करते की सुखी राहा, कसं राहा, तसं सांगते, तसं सांगायचं असतं आणि ओटी भरून आपल्या लेकीला तिच्या सासरी घालवायची असते. मग आपण करूया, चला. अग्नी तापते दूध,
अग्नी तापते दूध,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
वाजू दे घंटा, दुधा पिवळी शाई,
ये गगवर बाई,
ये गगवर बाई,
एवढं जेवण जाई,
एवढं जेवून जाई,
आता काही जेऊ बाई, आता काही जेऊ बाई,
आता काय जेऊ बाई, आता काय जेऊ बाई,
दारी शंकर उभा आहे, दारी शंकर उभा आहे,
दारी शंकर उभा आहे, दारी शंकर उभा आहे.
अग्नी. असं पारंपरिक गीत म्हणून असे आपापल्या परीने प्रत्येकाच्या पद्धतीने प्रत्येकजण असं आपली गौराईचे कान उघडणी केली जाते. म्हणजे तिला समजावलं जातं की सासरी तू कशी राहा, सगळ्यांचा आदर कर. जशी आपली आई आपल्या मुलीला सांगते तसं त्या पद्धतीने सांगून तिला तिची जी कान उघडणी करून तिची पाठवणी केली जाते. हा प्रत्येकाच्या भागातील प्रत्येकाचा वेगवेगळा प्रकार असतो. तर आमच्याकडे अशा पद्धतीने इथे कान उघडणी केली जाते. जसं माहेरवासनीला आपल्या माहेरातून कोणी मोकळ्या हाताने पाठवत नाही, तिचा मानसन्मान करतात, तिची ओटी भरतात, तसंच आपण आपल्या गौराईचं इथे मानसन्मान करतो आणि तिची खणा नारळाने ओटी भरून आपण तिची पाठवणी करतो. हे गौराई, आमच्याकडून काही जर चुकी झाली असेल तर तुझं बालक म्हणून आम्हाला क्षमा कर. आमची वेडी भोळी भाबडी सेवा मान्य करून घे. आणखीन सालाबादप्रमाणे तू अशीच दरवर्षी आमच्या घरी सुख समृद्धी भरभराटी धनधान्य च्या सोन्याच्या पावलाने येत राहा आणि तुझा पुत्र गणेश त्याचा आशीर्वाद आमच्या घरावरती अखंड राहू देत. आणखी तुझी कृपादृष्टी आमच्या घरावरती राहू दे आणि तुझी सेवा करण्याचे आम्हाला सौभाग्य दरवर्षीप्रमाणे मिळत राहू दे. आणखीन तुझ्या प्रेमाची सावली आमच्यावर राहू दे. तर काय चुकलं असेल तर माफी कर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गौरी माते की जय.
मोरया. मोरया. जय.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
हे घे.
तर आता इथे नैवेद्यासाठी तांदूळ आपण भरून ठेवलेत. आणखीन ही हळद कुंकवाची कोळी भरून ठेवले. ही आपली गौराई जाताना ह्यातून हळदी कुंकू लेवून जाते, त्यासाठी आपण हे भरून ठेवलेलं आहे. तर वेळ झालेली आहे आता तुम्हा सर्वांना पण आता तुमचा निरोप घेण्याची. तर गौराईने तर आपला निरोप घेतलेला आहे. रात्रीचे आता वाजले 12:30 झालेले आहेत. 12 वाजता आपण त्यांचे कान उघडतात, म्हणजे त्याच्यानंतर आणि गौराई आपल्या सासरी, कारण शंकर भगवान जर आलेले असतात त्यांना नेण्यासाठी आणि त्यांचे पुत्र तर अगोदरच आलेले असतात गणेश आपले गणपती बाप्पा. तर असं त्यांचं सहकुटुंब आपल्याला उद्या त्यांना निरोप द्यायचा आहे. गौराईला आणि शंकरोबाला आपण आजच निरोप दिला आहे आणि उद्या आपल्या बाप्पांना पण निरोप द्यायचा आहे. तर तुम्हाला आमचा हा सोहळा कसा वाटला हे नक्की सांगा. आणखी तुम्हाला सुद्धा आपल्या गणपती गणेशाचे आशीर्वाद असेच राहू देत, तुमच्यावरती सुद्धा कृपादृष्टी अशीच राहू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय.
उंदीर मामा की
बघा हा चमत्कार. हळदी कुंकू आपली माहेरवाशीण गेलेली आहे. तिची बोटं तुम्हाला इथे करंड्यामध्ये दिसत आहेत. हळद आणि कुंकू लेवून गेलेली आपली गौराई.